सगळ्यात महत्वाची बातमी आहे की त्या इलेक्टोरल बॉन्ड्सचं काय झालं ते मला आधी विचारा. त्याच्यामुळे इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये नक्की काय झालेलं आहे, कारण का इलेक्टोरल बॉन्ड्स आणि पेटीएम पेटीएम मध्येही जी गडबड झालेली आपल्याला आठवत असेल, डिमॉनिटायझेशन झालं तेव्हा फुल पेज ॲड पेटीएम्स देत होते आणि त्यावेळेस आम्ही या डिजिटल ॲप कुठला आहे बाबा, लोक म्हणत होते चॅनल्सवर आणि पेपरमध्ये की हे चायनीज पैसे आहेत का, अशा अनेक चर्चा त्या काळात होत होत्या. त्याच्यामुळे इलेक्टोरल बॉन्ड्स आणि पेटीएम चं कम्प्लीट फेलियर आणि डिझास्टर जे आपण बघतोय, हे दोन मोठी फायनान्शियल आव्हानं ही आज दा- राज्याच्या आणि देशाच्या समोर आहे.
मैम, इलेक्ट्रल बॉन्ड
तो इलेक्ट्रॉल बॉन्ड को लेकर जिस तरीके से सुप्रीम कोर्ट नाराजगी व्यक्त कर रहा है, क्या ये चुनावी मुद्दा भी हो सकता है? सुप्रीम कोर्ट जिस तरीके से गंभीर है, आप क्या कहेंगे?
और एस बी आई ने एक्सटेंशन भी मांगा है मैम इसको.
या ये सिर्फ ये चुनावी मुद्दा नहीं है. इस देश में अगर कोर्ट को लग रहा है, ये माननीय सुप्रीम कोर्ट ने कहा है क्विड प्रो को, ये हम नहीं कह रहे.